नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण बेसिक गोष्टी घेऊन आलेलो आहे आणि बेसिक गोष्टी कशाशी निगडीत आहेत तर वर्तुळ आणि वर्तुळाशी निगडीत असणारे घटक आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर पहिला जो पॉइंट आहे तो आहे आपला वर्तुळ केंद्र. तर वर्तुळ केंद्र म्हणजे काय बघा, तर वर्तुळाच्या मधोमध जो बिंदू येतो त्या बिंदूलाच आपण काय म्हणतो तर वर्तुळ केंद्र म्हणतो किंवा त्याला केंद्र बिंदू पण म्हणतात, केंद्रबिंदू असे म्हणतात. त्या केंद्रबिंदूला आपण नाव देऊ ओ. ठीक आहे. दुसरा पॉइंट आहे आपला परिघ. आता परिघ म्हणजे काय बघा, तर वर्तुळ केंद्रापासून ठराविक जो बिंदूचा संच आहे त्या संचालाच आपण काय म्हणणार आहे तर परिघ असं म्हणणार आहे त्याला आपण. परिघ म्हणजेच काय बघा, जसं आयत किंवा चौकोनाची आपण परिमिती काढतो, परिमिती काढताना आपण काय करतो तर त्या सगळ्या बाजूंची बेरीज करणे म्हणजेच आपण काय करतो तर परिमिती काढणे म्हणतो. त्या पद्धतीने जर सर्कल घेतला म्हणजे वर्तुळ घेतला तर वर्तुळात परिमिती हा शब्द नसतो तर आपण तिथं परिघ हा शब्द वापरतो. आणि परिघ म्हणजेच काय तर वर्तुळाचा जो कडा आहे या सर्वाला आपण काय म्हणणार आहे तर परिघ असं म्हणणार आहे. तर दुसरी गोष्ट बघा, आता तिसरा पॉइंट आहे आपला त्रिज्या. तर त्रिज्या म्हणजे काय तर वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंतचे जे अंतर असतं त्या अंतरालाच आपण काय म्हणणार आहे तर त्रिज्या असं म्हणणार आहे. म्हणजे जर याला जर नाव दिलं तर त्रिज्या ही काय असणार आहे आपली त्रिज्या OA असणार आहे. पण बघा वर्तुळामध्ये आपल्याला असंख्य प्रमाणात त्रिज्या काय करता येतात, काढता येतात. आणि तिसरा पॉइंट आहे आपला जीवा. तर जीवा म्हणजे काय तर वर्तुळ कडा जोडणाऱ्या दोन रेषा, म्हणजेच बघा परिघाच्या दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणणार आहे तर BC जर नाव दिलं तर जीवा काय असणार आहे तुमची जीवा BC. याच पद्धतीने आपण असंख्य जीवा काढू शकतो. PQ दिलं तर इथं असणार आहे परत आपली जीवा PQ असणार आहे. त्याच्या पुढचं आणि त्याच पद्धतीनं जसं त्रिज्या आपण असंख्य प्रमाणात वर्तुळात काढू शकतो त्याच पद्धतीने जीवा पण असंख्य प्रमाणात आपण वर्तुळात काढू शकतो. तिसरा आणि शेवटचा म्हणजे पाचवा आणि शेवटचा पॉइंट आपला व्यास. आणि व्यास म्हणजेच काय बघा, व्यास ही सर्वात मोठी वर्तुळाची जीवा असते. काय आहे व्यास हा वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. म्हणजेच काय बघा तर वर्तुळ केंद्रबिंदूतून जी जीवा जाते त्या जीवेलाच आपण काय म्हणणार आहे तर व्यास असं म्हणणार आहे. म्हणजे जर समजा याला आपण ST नाव दिलं तर ST जर आपण लिहिताना काय लिहिणार आहे आपण व्यास ST पण लिहू शकतो. किंवा तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की वर्तुळातील सर्वात मोठी जीवा कोणती, त्यामुळे तुम्ही जीवा ST असंही लिहू शकता. आणि जीवा ही काय असती तर वर्तुळाच्या जी त्रिज्या असती त्या त्रिज्येच्या काय असती डबल असती. का तर इथून एक त्रिज्या इथपर्यंत होती आणि इथून एक त्रिज्या इथपर्यंत होती, म्हणजे दोन त्रिज्या ह्यात ऍड केल्या जातात. म्हणजे व्यास हा काय करतो? वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जातो, त्यामुळे दोन त्रिज्या म्हणजेच काय असतो? पूर्ण व्यास असतो. म्हणून आपण असं पण लिहू शकतो की व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या हे एक आपलं सूत्र आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. Thank you.